ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर शस्त्रक्रिया, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली शहाजीबापूंची भेट. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात शिवसेनेत झालेल्या राजकीय भूकंपानंतर काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या डायलॉगमुळे गुवाहाटीला गेल्यानंतर देशासह अनेक ठिकाणी प्रसिद्धीच्या झोत्यात आलेले सांगोला विधानसभा मतदारसंघाचे शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर नुकतीच ब्रीच कँडी रुग्णालयात गुडघ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. सदरच्या शस्त्रक्रियेनंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट घेऊन त्यानंतर त्यांच्या तब्येतीची आस्थेने चौकशी केली. तसेच डॉक्टरांकडून आणि त्यांच्या नातेवाईकाकडून त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली. तसेच त्यांनी लवकरात लवकर पूर्ण बरे होऊन पुन्हा एकदा जनसेवेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान शहाजीबापू पाटील हे शिवसेनेची मुलूक मैदान तोफ असून ती पुन्हा एकदा धडाडावी यासाठी बापूंनी लवकरात लवकर बरे व्हावे अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. ही तोफ बिछाण्यावर पडून नव्हे तर भरसभेत विरोधकांना चारी मुंड्या चीत करताना दिसायला हवी. त्यामुळे बापूंनी पूर्ण बरे होऊन पुन्हा एकदा मैदानात उतरावे अशी अपेक्षा देखील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भेटीनंतर व्यक्त केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.